इचलकरंजी शहर परिसरात वारंवार मोबाईल चोरीच्या घटना घडत आहेत विशेष म्हणजे आठवडा बाजार बंद घरातून मोबाईल चोरीचं प्रमाण अधिक आहे या संदर्भात शहापूर पोलीस ठाण्यात अनेक तक्रारी दाखल झाल्या होत्या या तक्रारीनुसार तपास करत होते पोलीस कॉन्स्टेबल रोहित डावाळे आणि अभिजित तेलंग यांचं पथक तयार करून पोलिसांनी चोरीच्या हरवलेल्या मोबाईलचा सीई आय -E आर या पोर्टलच्या माध्यमातून शोध घेतला यामध्ये सायबर पोलीस ठाण्याचे अमर वासुदेव यांच्या सहकार्यानं महाराष्ट्र आणि कर्नाटक राज्यात शोध घेऊन महिन्याभरात चार लाख बासष्ट हजार रुपयांचे सत्तावीस मोबाईल ताब्यात घेतले आहेत या सर्व मोबाईलची कागदोपत्री खात्री करून पोलीस निरीक्षक सचिन सूर्यवंशी यांच्या हस्ते मूळ मालकांना ते परत देण्यात आले चोरीला गेलेले हरवलेले गहार मोबाईल परत मिळाल्यानं संबंधित नागरिकांच्यातून समाधान व्यक्त होत आहे दरम्यान ज्या नागरिकांचे मोबाईल चोरीस गेलेले आहेत अथवा हरवले गहाळ झाले आहेत त्यांनी -E या पोर्टलवर तात्काळ माहिती भरण्याचं आवाहन पोलीस निरीक्षक सूर्यवंशी यांनी केलं आहे Hey there,